नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दारूबंदीसाठी महिलांच्या सह्यांची पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण. गावामध्ये दारूबंदी व्हावी यासाठी ऐतवडे बुद्रुक ग्रामपंचायत व महिलांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना 1000 महिलांच्या सह्यांचे निवेदन देखील घेण्यात आले होते. त्या सह्यांची पडताळणी करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी आज गावात दाखल झाले होते. गावातील महिलांचे एकूण मतदान 1952 आहे. त्यामध्ये 1000पेक्षा जास्त महिलांनी सह्या केल्या होत्या. त्यामध्ये 623 सह्यांची पडताळणी झाली. त्यामध्ये 44 महिलांच्या सह्यांची पडताळणी अयशस्वी झाली, तर 579 वैध सह्या झाल्या. या सह्यांच्या मोहिमेसाठी सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य, महिला, पुरुष तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते यांनी पुढाकार घेऊन या महिलांना मार्गदर्शन व प्रबोधन करण्यात आलं होतं. तर एकीकडे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य गावच्या हितासाठी झटत असताना मात्र गावचे पुढारी समजणारे या सह्यांच्या मोहिमेकडे त्यांनी पाठ फिरवल्याची चर्चा गावामध्ये रंगू लागली होती. तर गावामध्ये दारूबंदी होणार असल्याने महिला वर्गामधून समाधान व्यक्त करण्यात आले. यावेळी राज्य उत्पादन शुल्क इस्लामपूर अधिकारी व कुरळप पोलीस ठाण्याचे अधिकारी उपस्थित होते. गावच्या महिलांनी वैध अवैध दारूबंदीसाठी सह्यांच्या पडताळणीसाठी मोठ्या संख्येने सहभाग घेतल्याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचे आभार मानण्यात आले. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.